नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Pooja's creationमध्ये. हा एक प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे with cups thirty साईजचा आणि पाठीमागे असा व्ही नेक केला आहे, एक स्ट्रीप लावली आहे. तर तो कसा शिवायचा हा मी तुम्हाला दाखवते. तो बघा, आवडल्यास लाईक करा.
नमस्कार, आपण एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग कसं करायचं, ते पण कप्सवालं. तर आता आपण शिवून दाखवते मी की प्रिन्सेस कट with cups कसं शिवायचं. हे असं अस्तरचे दोन दोन पार्ट असतात. हे दोन आहेत कप्सचे, अजून हे एक्स्ट्राचे दोन आहेत अस्तरचे. तर हे साईडची पट्टी अस्तरची दोन आहेत आणि हे प्रिन्स कटवाले दोन. म्हणजे ह्या कपड्यासोबत आपण एक जॉईन करणार आणि कपसाठी आपण वेगळं, म्हणजे अस्तर अस्तर शिवून घ्यायचं आणि हे वेगळा असा आपला ब्लाऊजचा पार्ट शिवून घ्यायचा. तर हे दोन्ही पण उलटे ठेवून घेऊया साईड पट्टी. यातून तुम्हाला साधं प्रिन्सेस कट ब्लाऊजही कसं शिवायचं तेही कळेल, अस्तरवालं, आणि कप्सही कळेल. तर मी हा नेक वगैरे पहिलेच कटिंग करून घेतले, असं कट करताना कटिंग करून घ्यायचं. आता हा उलट्या पार्टवर अस्तर ठेवले, हा मेन फॅब्रिकचा उलटा आहे, त्याच्यावर अस्तर ठेवले. हे दोन ठेवून घेतल्यानंतर हे हा प्रिन्स कटवाला आहे, अस्तर ठेवून घ्यायचं. मेन फॅब्रिक उलटं असेल त्याच्यावर अस्तर. आता हा गळ्याचा पार्ट आहे आणि हा आहे आपल्या इकडे प्रिन्स कट जॉईंट करायचं आहे. आता हे सरळ ठेवलं, अस्तर खाली आहे, त्याच्यावर हे अस्तर, हे मेन फॅब्रिक, मेन फॅब्रिक सरळवर सरळ ठेवून शिलाई मारून घ्यायची. असं दोन्हीलाही शिवून घ्यायचं. त्याच्यावर डबल शिलाई मारून घ्यायची.
हे असं एक पार्ट स्टिच झालेला आहे. तर हा दुसरा पार्ट एक आपण वरच्या बाजूने स्टिच करून घेतलेलं, आता एक खालच्या बाजूने स्टिच करून घ्यायचं. हा असा जो कर्व असतो तो मुंड्याकडे येतो, म्हणजे हा आपला मुंड्याचा पार्ट आहे. इथे हा असा येणार आणि हा थोडा गॅप दिसतोय आणि दोन्ही प्लेन पार्ट आहेत ते येणार खालच्या बाजूला. तर जॉईंट करताना ते असे एकमेकावर ठेवून जॉईंट करून घ्यायचं सरळवर सरळ. मेन फॅब्रिक सरळवर सरळ आलं पाहिजे. तर हा असा मेन फॅब्रिकसोबत अस्तर जॉईंट करून आपण हा शिवून घेतलेला आहे दोन्ही. आता आपण हे अस्तरवरती शिवून घेऊया. जेव्हा आपण कप्स लावतो तेव्हा डबल अस्तर लागतं, कारण ह्या फॅब्रिकवरून कळून येतं की आतमध्ये कप्स आहेत, त्याचं शेडिंग वगैरे दिसतं, म्हणून डबल अस्तर लावावं लागतं. आता ह्याला मी अस्तर लावून शिवून घेतलं आहे. आता हे फक्त आपण अस्तर शिवून घ्यायचं आहे. अस्तर शिवताना त्या मेन फॅब्रिकवर डिझाईन असते, त्यामुळे ओळखून येतं की ते उलटं आहे की सरळ, ह्याच्यावर कळून येत नाही, म्हणून हे दोन ठेवलेत. तर ह्याच्या दोन्ही बाजूला हे मी एका बाजूला केलं, आतल्या बाजूला न करता वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला असं उलटा मार्क करायचा, म्हणजे ते कळतं उलटा कुठला आहे आणि सरळ भाग कुठला. हा केला तर ह्याच्या खालच्या बाजूला केला आणि हे मध्ये खून नाही केलेली तर तो पार्ट आपला दोन्ही बाजूला खून नाही आहे, तर हा सरळ पार्ट आहे, हे लक्षात ठेवायचं. आता हा आपला सरळ पार्ट झाला, तर सरळवर आपल्याला हेही सरळच ठेवायचं आहे. हे असे जोडल्यानंतर हे दोन्ही सरळ पार्ट येत आहेत, तर असं केल्यानंतर सरळवर सरळ येतं आणि हे शिवून घ्यायचं अस्तर.
आता हे थोड्या थोड्या अंतरावर शिवून घ्यायचं आणि खेचायचं नाही, जिथे जेवढा शिलाई बसते तेवढंच शिलाई द्यायची आणि नंतर हा वळवून शिलाई मारायची. ह्याच्यावरही डबल शिलाई मारायची. असा एक पार्ट आपला शिवून तयार आहे. असा असा दुसराही शिवून घ्यायचा. आता आपले हे दोन्हीही पार्ट शिवून झालेले आहेत. आता ह्याच्यावर आपण कप्स कसे अटॅच करायचे ते बघूया. वरच्या बाजूने जिकडे आता शोल्डर आहे, शोल्डरच्या बाजूने दहा इंचवर मार्क करायचा किंवा खालून साडेपाच इंचावर मार्क करायचं. वरच्या बाजूने साडेनऊ मार्क करून घेते मी ह्याच्यासाठी, कारण ह्याची हाईट तेरा आहे. जर अजून एक इंच हाईट कोणाची एक्स्ट्रा चौदा असेल तर त्यांनी दहा इंचावर मार्क करून घ्यायचा, आणि नाहीतर तसं कळत नसेल तर इथे खालून साडेपाच इंचावर मार्क करून घ्यायचा. आणि जर हाईट जेव्हा जास्त असेल तेव्हा खालून सहा इंचावर मार्क करायचा आणि तिथे कप्स अटॅच करायचे. आता हे कप्स आहेत, ह्याच्या सेंटर पॉईंटला मार्क करून घ्यायचा. असं दोन्ही कप्सला सेंटर पॉईंटवर मार्क करून घेतला आणि हे दोन्ही साईडला सरळ बाजूने मार्क करून घ्यायचा. आता हा सरळ आहे, हा शिवलेला पार्ट आहे शिलाई मार्जिनचा, हा उलटा आहे. सरळ पार्टवर साडेनऊ इंचावर मार्क करून घ्यायचा. हा साडेनऊवर मार्क केलेला असतो. ह्याची शिलाई मार्जिन दोन्हीची पण ह्या कप्सच्या साईडला आली पाहिजे. जिकडे आपण कटोरा हा जॉईन केला आहे प्रिन्स कट, तिकडच्या साईडला दोन्हीची पण शिलाई मार्जिन असली पाहिजे. ही शिलाई मार्जिन ठेवल्यानंतर ही जी खूण केली त्या खुणेजवळच ही खूण आली पाहिजे आणि असं अटॅच करून घ्यायचं आपण. हे कप्स गोल आकार आहे तो वरतीच आला पाहिजे असा, आणि हा सरळ पार्ट आहे आपल्या फॅब्रिकचा, त्याच्यावर ठेवून घ्यायचं असं. हा सेंटरवर सेंटर आपल्याला कळून येईल कारण अस्तर ट्रान्सपरन्सी असते त्यामुळे. आणि इथून आपण ही जी शिलाई दिसते बरोबर कपवर, इथून असं इथंपर्यंत इथंपर्यंत शिवून घ्यायचं, म्हणजे हे आपले कप्स प्रॉपर अटॅच होतील.
हे असं काहीसं सरळ बाजूने दिसेल आणि हे असं उलट्या बाजूने दिसेल. हे असं दोन्हीलाही अटॅच करून घेऊया. शिलाई मार्जिन लक्षात ठेवायची, प्रिन्स कटच्या साईडलाच आली पाहिजे. ह्याचा सेंटर पॉईंट ह्या पॉईंटवरच आला पाहिजे आणि असं जॉईंट करून घ्यायचं. हे नीट ठेवल्यानंतर जिकडे येते तिथेच अशी शिलाई मारून घ्यायची. ही जी आपली प्रिन्स कट जॉईंट केलेली शिलाई असते त्या शिलाईवरून ही शिलाई मारायची. हे धागे एक्स्ट्राचे आहेत, ते कट करून घ्यायचे जेव्हाच्या तेव्हा. आता हा आपला मेन फॅब्रिक, हा मुंड्याचा पार्ट आहे आपला आणि हा गळ्याचा पार्ट आहे. गळा पान शेपमध्ये आहे, व्ही नेकमध्ये आहे सॉरी. तर त्या शेपमध्ये हे असं ठेवायचं. आता हा आपला सरळ पार्ट आहे, हा आपला सरळ पार्ट आहे, तर सरळवर सरळ ठेवायचा, जेणेकरून जेव्हा आपण हा नेक आणि इथे शिवून घेऊ तेव्हा पलटवल्यानंतर उलटी बाजू आत जाते. तर हे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि शिवून घ्यायचं. आता हा आपण नेक पार्ट शिवून घ्यायचा. जेवढा आपण रेग्युलर शिलाई मार्जिन घेतो साधारण पाव इंच किंवा पाव इंचापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा. आता हे शिवून घेतल्यानंतर हे असे छोटे छोटे कट मारायचे. एक्स्ट्राचा धागाही कट करायचा आणि हे अस्तरच्या साईडला शिलाई मार्जिन राहिलं पाहिजे म्हणून हे शिलाई मार्जिन इथेच ठेवायचं आणि हा फक्त अस्तरचा पार्ट पलटवून घ्यायचा. हा पलटवल्यानंतर ह्याच्यावर अशी दापटीप मारून घ्यायची. म्हणजे जेव्हा आपण हा पूर्ण पलटवू तेव्हा इकडे शिलाई मारायची गरज नाही, आपण ही दापटीप मारलेली असते ती आतल्या बाजूला जाते. आता हे असंच उलटंच ठेवायचं, कारण हा आपला कमरेकडचा पार्ट शिवून घ्यायचा राहिला आहे, तो आपण शिवून घ्यायचा. आता हे शिवतानाही दोन्हीचं शिलाई मार्जिन, हे आपलं मेन फॅब्रिकचं आहे आणि अस्तरचं आहे, त्याचं दोन्हीचंही कपच्या साईडलाच झालं पाहिजे, म्हणजे हा प्रिन्स कटच्या साईडला झालं पाहिजे. आणि हे खालून असं शिवून घ्यायचं.
हे तिन्ही पार्ट एकत्र येतात का बघायचे आणि शिवून घ्यायचं. तर ह्याला कट मारायची गरज नाही कारण हा स्ट्रेट पार्ट आहे. आणि हा आता पलटवून घ्यायचा. तर हा पलटवल्यानंतर इथे तर आपण दाबटीप मारून पलटवून घेतले, पण इथे डायरेक्ट त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची. असे दोन्ही अस्तरची बाजू अस्तरकडे गेली पाहिजे, मेन फॅब्रिकची मेन फॅब्रिककडे, आणि अशी शिलाई मारून घ्यायची. हा झाला आपला एक पार्ट रेडी. असा दुसराही रेडी करून घ्यायचा. हा दुसरा पार्ट रेडी करताना आपण एकदा गळ्याला वरून शिलाई मारली होती, आता ही खालून मारावी लागणार, कारण हे आपण कपडा इकडे नाही ह्याच साईडला असा कपडा ठेवून शिलाई मारून घेतो. आणि हे ह्याचाही पहिला नेक पार्टच स्टिच करून घ्यायचा आणि पलटवून घ्यायचा, दापटीप मारायची आणि नंतर त्याची कमरेकडची बाजू शिलाई मारून घ्यायची. ह्यालाही असेच कट मारायचे. हे अस्तर आहे, मेन फॅब्रिकलाही आपण अस्तर जॉईन केले म्हणून मी ह्याला कॅनव्हास लावलं नाही आहे. पण तुम्ही ह्याला जर सिंगल करत असाल म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक फक्त, डबल अस्तर नसेल लावत, हा जाड फॅब्रिक असेल एकदम तर ह्याला डबल अस्तर लावायची गरज नाही. सिंगल सिंगल करत असाल तेव्हा हा गळ्या पलटवताना कॅनव्हास पेपर लावायचा आतमध्ये. तर हा पलटवून घेऊन दापटीप मारून घ्यायची. दापटीप मारल्यानंतर परत एकदा हा उलटाच ठेवायचा आणि ही कमरेकडची बाजू शिवून घ्यायची. शिवत असताना हा शिलाई मार्जिनचा पार्ट प्रिन्स कटकडेच. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, ह्यांच्याकडे लक्ष दिलं की ब्लाऊज आपलं फिटिंगने परफेक्ट बसतं. म्हणून शिवत असताना ते नीट परफेक्शनच शिवलं गेलं पाहिजे. तर हे सरळ करून घ्यायचं आणि इकडे दापटीप मारून घ्यायची. आता हा थर्टी साईजचा ब्लाऊज आहे. सगळेच ब्लाऊज तुम्ही ह्याच प्रकारे स्टिच करू शकता, फक्त कटिंगमध्ये थोडाफार बदल असतो शोल्डरच्या इथे किंवा कपच्या इथे, बाकी सगळं सेम. स्टिच करताना सगळं सेमच स्टिच करायचं. आता हे स्टिच करून झाले, आपल्याला इकडे हुक पट्टी आणि आय पट्टी जॉईंट करायचे, पण त्याच्या आधी हे बघायचं की हे सेम आहे का, कारण गळ्याचा पार्टमध्ये आणि इथे जर वर खाली झालं हे तर ते हुक पट्टी पण वरती खाली होणार, ते फिटिंगने बसणार नाही. म्हणून हे सेम आहे का बघायचं, तर हे सेम आहे तर आपण त्याला हुक आणि लूप पट्टी जॉईंट करायची. आता हे हुक आणि लूप पट्टी कुठल्या साईडला हुक करायचे कुठल्या साईडला लूप करायचे हे कसं कळेल, तर हे गळ्याचे पार्ट आपल्याकडे ठेवायचे आणि कमरेचा पार्ट पुढे करायचा. आता आपल्याकडे गळ्याचा पार्ट आला तर आपल्या राईट हँडला जो आहे त्याला आपल्याला हुक पट्टी जॉईंट करायची आणि लेफ्ट हँडला आहे त्याला लूप पट्टी जॉईंट करायची आहे. पण हेही कस्टमरला विचारून, कस्टमरला काही वेळी लेफ्ट साईडला हुक पट्टी हवी असते, राईट साईडला लूप पट्टी हवी असते, तर त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार हे सगळं करायचं. त्यांना आधी विचारायचं किंवा त्यांचा मेजरला ब्लाऊज दिला असेल तर त्या ब्लाऊजवर बघायचं, राईट साईडला असेल तर राईट साईडला हुकपट्टी करायची. आता हुकपट्टी करताना हे ही पट्टी मी अडीच इंचाची घेतली लूप पट्टीसाठी, आणि हुक पट्टी करत असाल तर सव्वा इंचाची पट्टी कट करून घ्यायची. हे लूप पट्टीसाठी आहे. अडीच इंचाची म्हणजे डबल फोल्ड करून अडीच इंच, आणि अशी घेत असाल तर पाच इंचाची घ्यावी लागेल. अशी डबल फोल्ड करून अडीच इंचाची घेतली आणि ही पट्टी घ्यायची ह्या उंचीच्या गळ्याकडच्या भागाकडून ह्या उंचीच्या एक इंच जास्त, म्हणजे इकडे आपल्याला अर्धा इंच फोल्डिंगला लागेल, इकडे आपल्याला अर्धा इंच फोल्डिंगला लागेल, म्हणून ह्याच्यापेक्षा एक इंच जास्त घ्यायची. तर ही मी लूप पट्टी घेतलेली आहे. तर ही मी लूप पट्टी पहिले जॉईन करून दाखवतो. ही लेफ्ट साईडला लावायची आहे लूप पट्टी, म्हणून ही लेफ्ट साईड अगोदर घेतली आहे. आता लूप पट्टी जॉईन करताना हा उलटा पार्ट आपल्याकडे ठेवायचा, सरळ पार्ट खाली राहील आणि त्या उलट्या पार्टवर हे अर्धा इंच असं फोल्ड करायची लूप पट्टी, जी अडीच इंचाची म्हणजे जी पाच इंचाची अशी पट्टी घेतली रुंदीला, लांबीला आहे ती ह्याच्यापेक्षा जास्त आहे, तर ही अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचा आणि गळ्याच्या बाजूने शिवून घ्यायचं. अर्धा इंच फोल्ड करून उलट्या बाजूने शिवून घ्यायचं.
आता ही खालच्या बाजूला एवढा आहे तर त्याच्या उंची एवढीच ही पट्टी घ्यायची, राहिलेला पार्ट आपला हा पट्टीचा फोल्ड केला जाईल, जेणेकरून जेव्हा आपण सरळ करू ते तेव्हा ती पट्टी आतल्या बाजूला जाणार. हे असं उलट्या बाजूने शिवून घेतलं. आता हे सरळ बाजूने असं दिसेल, सरळ बाजूला पलटवून घ्यायचं. ही जी जिथे आपण ही आता शिलाई मारली आहे त्या शिलाईवर हा पलटवून घेऊन इथे अशी शिलाई मारून घ्यायची ह्याच शिलाईवर. ही झाली आपली लूप पट्टी. तर इथे शिवून घेतले. शिवून घेतल्यानंतर ह्याच्याच शेजारी थोडासा पाव इंच अंतर सोडून शिलाई मारून घ्यायची. ही झाली आपली लूप पट्टी रेडी. आता ही हुक पट्टी लावताना आपण ती लूप पट्टी काय केलेली, उलट्या बाजूने सरळ बाजूला पलटवली, तशी ही सरळ बाजूने उलट्या बाजूला पलटवायची आपल्याला. तर सरळ बाजूला दीड इंचाची पट्टी घेऊन शिवून घ्यायचं आणि उलट्या बाजूलाही पलटवून घ्यायची. ही अशी पलटवून घेतली. ती जशी आपण ह्या शिलाईवरच शिलाई मारून घेतलेली तशी न करता ही पट्टी पूर्ण आतपर्यंत फोल्ड करायची. म्हणजे ही इथे शिवून घेतली आणि इथे त्याच्या ज्याचा एंड आहे तिथं असा शिलाई मारून शिवून घेतली. ही झाली हुक पट्टी तयार, ही झाली लूप पट्टी तयार. आता हे तयार झाल्यानंतर अजून एकदा हे ठेवून बघायचं की सेम झालंय का, तर हे बरोबर सेम झालंय. आणि हा असा आपला व्हीनेक रेडी आहे. हा फ्रंट साईड कप्सवाला ब्लाऊजचा हा फ्रंट साईड प्रिन्सेस कटचा रेडी आहे.
हा असा कपवाला ब्लाऊज रेडी झालेला आहे. त्याचे हात कसे जॉईंट करायचे, ह्याचा बॅक कसा तयार करायचा, जॉईंट कसं करायचं, फिटिंग कसं करायचं, हे एक कटोरी ब्लाऊज आहे, त्याचा व्हिडिओ टाकला आहे मी कटोरी ब्लाऊजचा, त्याच्यात हे सगळे तुम्हाला बघायला मिळेल. सो हे तो व्हिडिओ रेफर करून बघितलात तरी चालेल. ही अशी एक स्ट्रीप जॉईंट केलेली आहे त्याला आणि हा एक कप्सवाला थर्टी साईजचा ब्लाऊज असा रेडी झालेला आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये कळवा, काही शंका असेल तरी कळवा. धन्यवाद.